नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवारी 15 जानेवारी 2024 मकर संक्रांत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्हाला व तुमच्या संपूर्ण परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. रविवारी 14 जानेवारी 2024 या दिवशी उत्तर रात्री 2 वाजून 42 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. म्हणजे जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्याला मकर संक्रांत असे म्हणतात. या वर्षी 2024 या वर्षामध्ये मकर संक्रांत ही सोमवारी 15 जानेवारी 2024 रोजी आहे. म्हणजे शके शालिवाहन शके 1945 पौष शुक्ल पक्ष पंचमी या दिवशी मकर संक्रांत आहे. यावर्षी संक्रांत ही विष्टीकरणावरती होत आहे व तिचे वाहन हे घोडा असून उपवाहन हे सिंह आहे. या वर्षी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे व हातामध्ये भाला घेतलेला आहे व कपाळी हळदीचा टिळा लावलेला आहे. व या वर्षी संक्रांत ही वयाने वृद्ध व बसलेले आहे. वासाकरता तिने हातामध्ये दुर्वा घेतलेले आहे व भूषणार्थ म्हणजे अलंकार म्हणजे सोने परिधान केलेले आहे. व यावर्षी संक्रांत ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. मकर संक्रांत या दिवशी आपण आंघोळ करताना किंवा स्नान करताना आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ किंवा गंगाजल घालून तीळ मिश्रित किंवा गंगाजल मिश्रित आपण या पाण्याने आपण आंघोळ करावी व आंघोळ केल्यानंतर आपण संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची आराधना किंवा उपासना करावी. आपण या दिवशी सूर्याचा जो मंत्र आहे ओम सूर्याय नमः हा मंत्र आपण 11, 21 किंवा 108 वेळा या मंत्राची आपण या दिवशी संक्रांतीच्या दिवशी जप करावा. या दिवशी आपण दान धर्म पुण्य केल्यास याचे फळ आपल्याला उत्तम मिळते. या दिवशी आपण नवे भांडे, गूळ, तीळ पात्र, वस्त्र यथाशक्ती आपल्या इच्छेने आपण या संक्रांतीच्या दिवशी आपण दान करू शकता. या संक्रांतीच्या दिवशी महिला ह्या सवासनी महिला एकामेकांना आपल्या घरी बोलवून हळदी कुंकू लावतात व आपल्या ऐपतीनुसार आपण सवासनी स्त्रिया किंवा महिला एकामेकांना आपण ऐपतीनुसार आपण या दिवशी वाण देऊ शकतो. महाराष्ट्रात या दिवशी खास करून महिला ह्या काळी साडी यावर्षी परिधान करतात, कारण शरीरामध्ये उष्णता निर्माण होण्यासाठी काळी साडी या दिवशी परिधान करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की सोमवार 15 जानेवारी 2024 संक्रांत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.